तीर्थक्षेत्र देहूगावचा समावेश पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत करून घेणं यासाठी देहूगावच्या ग्रामस्थांचा तीव्र विरोध असून देहू ग्रामपंचायतीनं तसा ठराव करून शासनाकडे पाठवलाय. या संदर्भात पंचायत समिती सदस्य बाळासाहेब काळोखे यांचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले असता लवकरच देहूगावचं रूपांतर नगरपंचायतीत केल्याचं जाहीर करण्यात येईल, तसेच राज्य सरकारची भूमिका त्या बाबतीत सकारात्मक असल्याचं त्यांचे सचिव नार्वेकर यांनी या शिष्टमंडळाला सांगितलंय.
देहूगाव हे तीर्थक्षेत्र असून त्यासाठी शासनानं विकास कामांसाठी एकशे तीस ते चाळीस कोटी रुपये दिलेत. त्यातून देहूगावच्या विकासाची कामं ऐंशी टक्के पूर्ण झाली आहेत. त्यामुळे पालिकेची गरज नाहीये. पालिकेत देहूगावचा समावेश झाला तर देहूगावचं स्वतंत्र अस्तित्व राहणार नाही. म्हणून देहूगावचं अस्तित्व टिकवायचं असेल तर देहूगावचं रूपांतर नगरपंचायतमध्ये करावं अशी ठाम भूमिका देहूगावच्या ग्रामस्थांनी घेतली आहे. तसा ठरावही पंचायतीनं करून पाठविलाय. हवेली पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब काळोखे यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या मागणीचं लेखी निवेदन दिलंय. राज्य सरकार या बाबतीत सकारात्मक भूमिकेत आहे. लवकरच राज्य सरकारकडून देहूगावचं रूपांतर नगरपंचायतमध्ये केलं असल्याची घोषणा करील असं मुख्यमंत्री यांचे सचिव न नार्वेकर यांनी सांगितलंय.
देहू ग्रामसभेचा ठराव, हवेली तालुका पंचायत समिती ठराव आणि जिल्हा परिषद ठराव असे सर्व ठराव नगरपंचायतमध्ये श्री क्षेत्र देहूगावचं रूपांतर करण्यासाठी हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सादर केलेले आहेत. मला वाटतंय गेल्या अनेक वर्षापासून आम्ही श्री क्षेत्र देहू ग्रामस्थ सर्व पक्षाचे पदाधिकारी हे पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशन देहूमध्ये समावेश करण्यात येऊ नये यासाठी प्रयत्नशील आहोत. कारण श्री क्षेत्र देहूचं अस्तित्व हे वेगळं आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून गेल्या दोन तीन वर्षामध्ये एकशे एकोणऐंशी कोटींचं भरीव असं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कॉर्पोरेशनची सध्या तरी गरज नाही. आणि जर देहू ग्रामपंचायतीचं देहू नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं तर जवळजवळ महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल यांच्या माध्यमातून वीस प्रकारचे निधी उपलब्ध होणार आहेत. आणि सर्व ग्रामस्थ असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी या.
प्रतिनिधी Ramesh Kamble, N T V news Marathi, Pimpri Chinchwad, Pune.